Jalna first call.
उगवत्या सूर्यनाराची सोनेरी किरण या सोन्यासारख्या स्पर्धेवरती पडलेली आहे आणि ही स्पर्धा अधिकच उजळून दिसायला लागलेली आहे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये प्रमोद काले जालना विजय, विनायक शेंडगे पुणे जिल्हा
कोसाप चॅलेंज त्यांचं पाहिलंय, स्कोर नाहीये, ज्युरींनी सांगितलंय काउंटर चॅलेंज ऍक्सेप्ट केलं जात नाही.
लाल पट्टीमध्ये,
बस.
प्रताप माने कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये. कोच प्रॉपर किटमध्ये यायचं आपण. पैलवान येताना ओळखपत्र घेऊन या, जाताना ओळखपत्र घेऊन या.
पुढील कुस्ती Pandurang Mane Sangli red costume, Aniket Shirsat Akola blue costume मध्ये तयार आहे.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने एक चांगला निर्णय घेतला आहे. ज्या जिल्ह्याचा पलवान येतो त्या जिल्ह्याचे तांत्रिक अधिकारी नसणार आहेत. आकडा क्रमांक माथ्या आकडा क्रमांक 2 वरती पुणे विरुद्ध कोल्हापूर अशी लढत चालू आहे. तर पुणे जिल्ह्याचाही तांत्रिक अधिकारी नसणार आहेत, कोल्हापूर जिल्ह्याचे तांत्रिक अधिकारी नसणार आहेत, सांगली जिल्ह्याचे, सोलापूर जिल्ह्याचे, हे दोन जिल्हे सोडून बाहेरच्या जिल्ह्याचे तांत्रिक अधिकारी असणार आहेत. पंच म्हणून सुभाष झेरडे मुंबई,
चालू कुस्तीनंतर 79 किलो वजन गट माती विभाग संदीप गायकवाड पुणे शहर लाल पट्टी आणि संदेश शिपकुले सातारा निळ्या पट्टीमध्ये माती आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचंय.
आखाडा प्रमुख नितीन शिंदे सर सांगली,
79 किलो वजन गट माती विभाग चालू कुस्तीनंतर आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचंय.
साईड पंच म्हणून सांगली सर आणि ज्युरी कमिटी शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी नामदेवजी बदले.
1 मिनिट 20 सेकंदामध्ये चितपटीने विजय. संपलेल्या कुस्तीमध्ये प्रताप माने कोल्हापूर निळेपट्टी विजय झालेला आहे. उत्कृष्ट शेळके कोल्हापूर लाल पट्टीमध्ये चला. नाता पवार सांगली निळ्या पट्टीमध्ये चला.
संपलेल्या कुस्तीमध्ये अमोल वालगुडे पुणे जिल्हा लालपट्टी विजय. 79 किलो वजन गट संदीप.